हाय गर्ल्स, कशा आहात तुम्ही सर्वजणी? उन्हाळ्यामध्ये आईस्क्रीम खाणं हा सर्वांच्या आवडीचा विषय असतो. तुम्ही भरपूर साऱ्या फ्लेवरचे आईस्क्रीम खाल्ले असतील, जसं की चॉकलेट असू देत किंवा स्ट्रॉबेरी किंवा मँगो. पण तुम्ही कधी कोकोनट आईस्क्रीम खाल्ला आहे का? चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया घरच्या घरी आणि पटकन आणि एकदम स्वस्तामध्ये कोकोनट आईस्क्रीम बनते तरी कसं. कोकोनट आईस्क्रीम बनवण्यासाठी तुम्हाला फक्त दोनच गोष्टी इथे लागणार आहेत. पहिलं म्हणजे व्हॅनिला आईस्क्रीम आणि दुसरं म्हणजे आपल्या ओल्या शहा शहाळामधलं किंवा नारळामधलं खोबरं. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्हाला मार्केटमधून जे जे नारळाचं पाणी तुम्ही पिता आणि आत जे खोबरं असतं किंवा आपण त्याला मलाई म्हणतो, ही सर्व मलाई तुम्हाला काढून घरी आणायची आहे. ती मलाई, ते खोबरं स्वच्छ पाण्याखाली धुवून घ्यायचंय. खोबरं तर आपण स्वच्छ धुवून घेतलं, पण यावर तुम्हाला दिसतंय काही टणक भाग आहे जो खूप हार्ड आहे. तर तर हा पूर्ण भाग आपल्याला, हा जो कडक भाग तुम्हाला दिसतोय हा पूर्ण तुम्हाला चाकूच्या सहाय्याने किंवा पिलरच्या सहाय्याने काढून घ्यायचा आहे. हा ब्राऊन कलरचा दिसणारा भाग सुद्धा आपल्याला क्लीन करायचा आहे. एक एक करत मी सगळ्याचे सगळ्यामधला ब्राऊन कलरचा भाग काढते, काही जर हार्ड असेल ते पण काढते. आणि अश-, अशा प्रकारे आपलं पूर्ण खोबरं हे स्वच्छ झालेलं आहे, पांढरं शुभ्र दिसते. त्यानंतरची स्टेप म्हणजे तुम्हाला हे खोबरं छान खिसून घ्यायचं आहे. खिसून घेण्यासाठी इथे तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जी खिसणी तुम्ही घेणार आहात ही मोठ्या दातांची घ्या, एकदम बारीक घेऊ नका, कारण बारीक घेतलं तर ते पूर्ण मिक्स होऊन जाईल, त्याचा एक, त्याचं जी जो खोबऱ्याचा आपल्याला जो फ्लेवर येणार आहे तो येणार नाही. त्यामुळे आ, मी सजेस्ट करेल की खिसणी घेताना तुम्ही जाड दातांचीच घ्या. व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे आपण सर्व आपलं जे खोबरं आहे, ही जी मलाई आपण आणली आहे ही पूर्ण आपण खिसून घेणार आहोत. अशा प्रकारे तुम्हाला दिसते आहे पूर्ण आपली मलाई खिसून झालेली आहे. आता नेक्स्ट पार्ट म्हणजे तुम्हाला लागणार आहे व्हॅनिला आईस्क्रीम. मी हा एक लिटरचा व्हॅनिला आईस्क्रीमचा बॉक्स आणलाय. हा मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. जे भांडं तुम्ही घेणार आहात हे थोडंसं मोठं घ्या, कारण आपल्याला ते मिक्स करायचं आहे. या एका मोठ्या भांड्यामध्ये मी व्हॅनिला आईस्क्रीम आणि आपण जे खिसलेलं खोबरं आहे हे मी दोन्हीही मिक्स करणार आहे.
हे आपल्याला छान एकजीव करायचं आहे. यासाठी मी यासाठी मी बीटरचा वापर करते. माझ्याकडे ही फिलिप्सची मशीन आहे, त्याचा वापर मी मिक्स करण्यासाठी करते. जर तुमच्याकडे मशीन नसेल तर तुम्ही आपल्या घरी असणारी रई किंवा वरण मिक्स करण्यासाठी आपण जे हे वापरतो आपल्या किचनमधलं ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. आपला मोटो एकच आहे की खोबरं आणि व्हॅनिला आईस्क्रीम हे पूर्ण एकजीव व्हायला पाहिजे छान. तुम्हाला दिसते मी पूर्ण मशीनच्या सहाय्याने पूर्ण ते मिक्स केलेलं आहे. जास्त त्याला फेटायचं नाही आहे, जस्ट ते एकदा मिक्स झाले की ते सेटल व्हायला आपल्याला ठेवायचं आहे. आणि सेटल होण्यासाठी मी पुन्हा जो व्हॅनिला आईस्क्रीमचा बॉक्स आहे तो घेते. आपल्या व्हॅनिला आईस्क्रीमच्या बॉक्समध्ये मी हे पूर्ण मिक्स झालेलं मिक्सचर टाकणार आहे आणि आपण ते छान सेटल करणार आहोत. हे पुन्हा सेट होण्यासाठी, पुन्हा ते घट्ट होण्यासाठी आपल्याला ते फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आपण हे चोवीस घंट्यासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहोत आणि जे फ्रीजचं टेम्परेचर आहे हे तुम्हाला मॅक्सवर ठेवायचं आहे. पूर्ण एक दिवस झालेला आहे, चोवीस तास झाले आणि आता आपण उघडून पाहू पाहूया आपलं कोकोनट आईस्क्रीम रेडी आहे की नाही. तुम्हाला दिसते खूप छान हे सेट झालं आहे आपलं आईस्क्रीम. एकदम भन्नाट अशा फ्लेवरचं आपलं कोकोनट आईस्क्रीम रेडी आहे. तुम्ही हे तुमच्या फॅमिलीसोबत आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत खाऊन तुमचा आनंद सेलिब्रेट करू शकता. आणि तुमच्या दाताखाली येणारा कोकोनटचा क्रश किंवा कोकोनटचा पल्प तुम्हाला एक वेगळीच तृप्ती देऊन जाणार आहे. ओके गर्ल्स, तर मी सांगितलेलं झटपट कोकोनट आईस्क्रीम तुम्ही तुमच्या घरी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला त्याचा फ्लेवर कसा वाटला हे मला नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करायचं आहे. तोपर्यंत तुम्ही मारत राहा भरपूर गप्पा, कारण तुम्ही पाहत आहात चॅनल girls chya gappa.